खरं तर आज फार व्यथित मनाने मी आपल्या सगळ्यांच्या समोर आली आहे की महाराष्ट्रातील एक महिला म्हणून स्त्री म्हणून एक आई एक माता एक मुलगी म्हणून माझी आज शर्मेने मान खाली गेली आहे अशी घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेली दिसते आपण पाहिलं की या निवडणुकीच्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडनं कायम महिलांचा अपमान करण्यात आला अमरावतीमधल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार असू दे किंवा कुठल्याही पद्धतीने महिलेचा अपमान करणाऱ्या एकही संधी उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे त्या ठिकाणी सोडताना दिसत नाही आता महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पब पार्टी आणि पॉन अशा नवीन संस्कृती आणण्याचा किळसवाणा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे आपण बघितलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या अॅडव्हर्टाईजमेंट येत आहेत जे आपण असं म्हणू की आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडच्या या आदुबाळ नाइट लाइफ, प्रायव्हेट लिमिटेड प्रोडक्शन हाऊसच्या उबाठाच्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमधलं जे पात्र आहे हे पात्र पॉर्न स्टार आहे हा फोटो तुम्ही पाहू शकता हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे जे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणं असं पॉप पार्टी आणि पॉनची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक स्टार आहे आणि हा स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार हा जो स्टार तुम्हाला याच्यात दिसतोय त्या जाहिरातीमध्ये हा स्टारच विचारतोय की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार आणि हाच स्टार लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चित्रीकरण करतात या जाहिरातीत बापाच्या भूमिकेमध्ये हा जो कोणी व्यक्ती आहे याचं हीच हा हीच व्यक्ती हेच पात्र उल्लू एप या उल्लू वरती मुलींसोबत घाणेरडं कृत्य करतानाच्या व्हिडिओज आहेत क्लिप्स आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचंय की महाराष्ट्रामध्ये पार्टी आणि पॉन असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत म्हणजे खर तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये ही कसली संस्कृती ते आणायचा प्रयत्न करत आहेत असे बाप असे बाप जाहिरातीमध्ये टाकून किंवा जाहिरातीमध्ये वापरून आपण बाप असल्याचं ते दाखवणार आहात का महाराष्ट्राला हा सुद्धा आमचा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे ही जाहिरात तयार करणारी कंपनी कोणती ही कंपनी कोणाची त्याचा आणि या पॉनस्टारचा काय संबंध आहे त्याचबरोबरीने या जाहिरात कंपनीचे आणि उद्धव ठाकरेंचे काय संबंध आहेत या जाहिरातीचा आणि पब पार्टीच्या कल्चरचा काही संबंध आहे का याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे महाराष्ट्रातील जनतेला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत की हाच पॉनस्टार जो उल्लू अॅपवरती लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चाळे करताना दिसतो त्याचे व्हिडिओज त्या ठिकाणी आहेत हाच म्हणतोय की महिलांवर अत्याचार कधी थांबणार आणि अशा या माणसाबद्दल हे आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन हाऊसची जी ही जाहिरात आहे त्याच्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली पाहिजे त्याचबरोबरीने माझी केंद्र सरकारकडे सुद्धा ही विनंती आहे की त्यांनी बऱ्याच अश्लील एपवरती बंदी आणलेली आहे आणि जे काही उरले सुरलेले ॲप आहेत त्याच्यावरती सुद्धा त्यांनी लवकरात लवकर या अश्लील एपवरती सुद्धा बंदी आणावी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना असले पॉनस्टार पुन्हा सापडणार नाहीत उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडनं त्यांच्या पार्टीकडनं महाराष्ट्रामध्ये पप पार्टी, पार्टी आणि पॉन असा किळसवाणा प्रकार चालू करण्याची त्यांची भूमिका आहे का आणि जे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारले याची उत्तरं त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिली पाहिजे